महायुती सरकारमध्ये शिवसेनेचे मंत्री या ना त्या कारणावरून नाराज होतच असतात आणि यावेळेला शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नाराजीला कारण ठरलंय खासगी सचिवांची नियुक्ती. सीएमओ कडून खासगी सचिवांच्या नियुक्तीला ग्रीन सिग्नल मिळाला नसल्यानं शिवसेनेचे चार मंत्री नाराज झालेत. खासगी पीए नेमण्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेंना साकडं घातलंय.
शिवसेनेच्या चार मंत्र्यांना खासगी पीए कधी मिळणार? चार मंत्र्यांच्या खासगी पीएच्या नियुक्त्या रखडल्या. शिवसेनेच्या मंत्र्यांची एकनाथ शिंदेकडे तक्रार. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या तक्रारी काही संपत नाहीये. कधी निधी वळवल्याची तक्रार तर कधी राज्यमंत्री म्हणून मिळत नसलेले अधिकार, अशा वेगवेगळ्या तक्रारी शिवसेनेकडून सुरूच आहेत. आता त्यात आणखी एका तक्रारीची भर पडलीय. शिवसेनेच्या चार मंत्र्यांना अजूनही खासगी पीए मिळाला नसल्याची तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे करण्यात आली आहे. उदय सामंत उद्योगमंत्री, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री, संजय राठोड मृदा आणि जलसंधारण मंत्री, शंभूराज देसाई पर्यटन मंत्री या चार मंत्र्यांना खासगी पीए मिळालेला नाहीये. यापूर्वी काही मंत्र्यांच्या खासगी पीएंनी अनेक उचापती केल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री कार्यालयाच्या परवानगीशिवाय आता खासगी पीए नेमण्यास मनाई करण्यात आली. शिवसेनेच्या मंत्र्यांची तक्रार एकनाथ शिंदे फडणवीसांच्या कानावर घालणार असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलंय.
काही विभागाच्या पी एसची नेमणूक झाली नाही अशा ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्याबद्दलचं एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरही मंत्री महोदयांनी टाकलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांना भेटून मी आणि अजितदादा आम्ही भेटून याबरोबर सविस्तर चर्चा करू आणि तातडीनं पी एस देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
शिवसेनेचे नेते मंत्र्यांची तक्रार असल्याचं सांगत असले तरी खुद्द उद्योगमंत्री उदय सामंत मात्र आपली खासगी पीए विना कोणतीही अडचण होत नसल्याचं म्हणतात.
बाबत मला असं वाटतं की खा खाजगी सचिवाच्या बाबतीमध्ये नक्कीच खाजगी सचिव आम्हाला मिळालेला जर नसला तर डिपार्टमेंटचं काम काही थांबलेलं नाही. या संदर्भामध्ये शिंदेसाहेब जर भेटणार असतील तर त्यांच्या समवेत आम्ही देखील जाऊ. परंतु खाजगी सचिव नाही म्हणून डिपार्टमेंटचं काम थांबलंय किंवा कुठं विकास कामावर परिणाम होतोय अशातला भाग नाही. आमच्याकडे आम्ही मागितलेले सगळे ओ एस डी दिलेले आहेत, आम्ही मागितलेले सगळे पी ए दिलेले आहेत. कदाचित काही कारणामुळं, तांत्रिक अडचणीमुळे पी एस द्यायला उशीर झाला असेल, ते लवकरात लवकर जाहीर होतील.
महायुती सरकारमध्ये शिवसेनेचा नाराजीनामा सुरूच आहे. प्रत्येक वेळी फक्त मुद्दा वेगळा असतो. यावेळी मंत्र्यांच्या खासगी पीएंच्या नियुक्तीचा विषय. आता मुख्यमंत्री devendra fadnavis शिवसेनेच्या चार मंत्र्यांची नाराजी दूर करतात का याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, मुंबई.